ज्यावेळेस अमित शहा आणि उद्धव ठाकरेंची भेट झाली त्यावेळेस फडणवीस बाहेर बसलेले होते, त्यांना काहीही माहीत नाही. फडणवीस साहेब जे आहेत ते नालायक आहेत अशी त्यांनी टीका आता उद्धव ठाकरेंनी केली आहे. काय सांगाल?
महाराष्ट्राच्या 14 कोटी नागरिकांचं जर मत घेतलं, गोपनीय मत घेतलं तर महानालायकाच्या पहिल्या नंबरवर uddhav thackeray दिसतील. ज्या उद्धव ठाकरेंनी पालघरचं साधू संतांचं हत्याकांड बघितलं आणि तोंड चुप्प बसले राहिले, तोंड मूक गिळून चुप्प बसले राहिले, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये 100 कोटीचा भ्रष्टाचार केला, ज्या उद्धव ठाकरेंनी 14 कोटी जनतेला वाऱ्यावर सोडलं, 2.5 वर्ष पेन नसलेला मुख्यमंत्री या महाराष्ट्राने बघितला, 2.5 वर्ष 2 दिवस मंत्रालयात येणारा मुख्यमंत्री uddhav thackeray आम्ही बघितला, तो काय devendra fadnavis आंना नालायक वगैरे शब्द बोलतो आहे. महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. uddhav thackeray पिसाळलेले आहेत. uddhav thackeray यांनाही माहिती आहे की मोदींच्या नावावर मोदींचा फोटो लावून मागच्या वेळी 18 खासदार निवडून आले, आता मोदींचा फोटो गेला, मोदींचं नावही गेलं, मोदींचं नाव आता त्यांनी सोडलं. त्यांना हे भीती वाटत आहे की 18 खासदार जे त्यांचे होते ते आता 2-4 आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये, अतिशय निराश अवस्थेमध्ये, अतिशय त्यांच्या मनावर जो परिणाम झाला आहे त्या परिणामामुळं ते असे बोलतात आहे. त्यांना महाराष्ट्राच्या उत्कृष्ट अशा मनोरुग्णालयामध्ये दाखल करण्याची गरज आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.